वाशी तालुक्यातील मुस्लिम बांधवाची व एकादलित महिलेची आंदोलनकर्त्यास अन्न रसद पुरवण्यास महत्त्वाची भूमिका. मराठा आंदोलनास अनेक जाती धर्मातून पाठिंबा. महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जोर धरला असून मुंबईमधील जरांगे पाटील यांच्या समर्थनात गेलेल्या सर्व आंदोलनकर्त्याची उपासमार होऊ नये म्हणून गावागावातून, खेडेगावातून अन्न रसद पुरवली जात आहे. त्यामध्ये वाशी तालुक्यामधील मुस्लिम बांधवांनीही पुढाकार घेऊन जार, पाणी बॉटल आणि विविध साहित्य जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या समर्थनात या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत आहोत, घोषणाबाजी करत असताना वाशी येथील कार्यकर्ते हे मुस्लिम बांधव पाण्याचे बॉक्स जरांगे पाटील यांच्या आंदोलनकर्त्यांना रसद पोहोचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. यानंतर अनेक गावागावातून आणि वाशी तालुक्यामधूनही भाकरी, चटणी असं विविध खाद्यपदार्थ देत आहेत. त्याचबरोबर वाशी येथील एका दलित महिलेनेही अन्न पुरवठ्यासाठी स्वेच्छेने मदत केलेली आहे. हा सर्व ग्राउंड रिपोर्ट आपल्याला नितीनजी सुखाळे यांच्या संकलनावरून आम्ही आपल्यापर्यंत ठेवत आहोत. हे क्षणचित्रण आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर दाखवत आहोत. ही रसद मुंबईला जात आहे. तेथील आंदोलनकर्त्याची उपासमार होऊ नये यासाठी हा सर्व समाज बांधवांचा, इतर जातीय धर्मीय सर्व समाज बांधवांचाही या ठिकाणी कसोशीने प्रयत्न चालू असून आंदोलनकर्त्याची उपासमार झालीच नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी हे सर्व अन्न या ठिकाणी पाठवलं जात आहे. हा टेम्पो भरून वाशी येथून मुंबईकडे रवाना होत असून सर्व संकलन नितीनजी सुखाळे वाशी यांनी दिलेलं आहे. लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व दृश्यांकन आम्ही ठेवत असून हे वाशीमधील दृश्य आहे. उत्साह वातावरणामध्ये सर्व जरांगे पाटील यांच्या समर्थनात ही तरुण पिढी रस्त्यावर उभी आहे. गरीब मराठा बांधवाला आरक्षण मिळावं यासाठी या चाललेल्या आंदोलनामध्ये सर्वांनी उत्स्फूर्ततेने भाग घेतला असून कुठल्याही कार्यकर्त्याची उपासमार झाली नाही पाहिजे यासाठी मात्र कसोशीने प्रयत्न चालू आहेत. सर्व अन्न छाटा मुंबईकडे रवानगी होत आहे. हे सर्व चित्रण आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. हे वाशी गावातील दृश्य आहेत. ही बघत आहोत आपण, तरुण मंडळी टेम्पोची रवानगी करत असताना या ठिकाणी उभी आहेत. यात मुस्लिम बांधवही आहेत. अनेक जाती धर्माची माणसं मदतीसाठी जरांगे पाटलाच्या धावून आलेले दिसत आहेत. हे सर्व चित्रण नितीन सुखाळे यांनी वाशी येथून दिलेलं आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।